नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस. बातमीचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित पंधरा मे दोन हजार चोवीस संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. तर मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत. आपल्यासाठी महत्त्वपूर्ण वित्त विभागाचे परिपत्रक निर्गमित. आताचे सर्वात मोठे अपडेट आणि ब्रेकिंग न्यूज जाणून घ्या सविस्तर माहिती. तत्पूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची व आपल्या कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा. चला तर शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस प्रस्ताव सादर करणेबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटीचे निवारण करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस ची स्थापना करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयाच्या तरतुदीनुसार वेतन त्रुटी निवारण समिती नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या अवधीच्या कालावधीत अहवाल सादर करावायचा आवश्यक आहे. याकरिता मंत्रालयीन विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालयातील शासनाकडे प्राप्त झालेले सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबतचे अहवाल प्रस्तुत शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक तीन व चार येथील नमूद तरतुदीनुसार तरतुदीनुसार कार्यवाही करून प्रस्ताव दोन महिन्याच्या आत म्हणजेच दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी किंवा पूर्वी वित्त विभागाने सेवा नऊ कार्यालयांकडे सादर करण्याची नमूद केले आहे. या अनुषंगाने प्रस्ताव दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस पूर्वी वित्त विभाग सेवा नऊ कार्यालयाकडे सदर अहवाल सादर करण्यास वित्त विभागाचा सम क्रमांक दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस व दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार कळवण्यात आले आहे. तर अद्याप काहीच विभागाकडून प्रस्ताव आले आहेत. तर सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या कामकाजासाठी मंत्रालयीन विभागातील अधिकारी व कर्मचारी कर्तव्य बजावत असलेल्या वेतन त्रुटी निवारण समिती समोर प्रस्ताव सादर करण्यास प्रशासकीय कारणास्तव आणखी दोन आठवड्याची दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सबब आपल्या विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालयातील विभागाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत अहवाल प्रस्तुत शासन परिच्छेदातील निर्णयातील क्रमांक तीन व चार मधील नुसार तरतूद तरतुदीप्रमाणे कार्यवाही करून दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी वित्त विभागाच्या सेवा नऊ कार्यासनाकडे आपल्या अभिप्रायासाठी सादर करत आहे अशी विनंती करण्यात आली आहे. त्यापूर्वी एकतीस मे दोन हजार चोवीस नंतर वेतन त्रुटी समितीकडे प्राप्त होणाऱ्या प्रस्तावावर विचार करण्यात येणार नसल्याचेही सांगण्यात आले. म्हणजेच एकतीस मे नंतर जर प्रस्ताव सादर केले तर त्याच्यावर कार्यवाही होणार नाही. सदरचा शासन निर्णय हा कालच निर्गमित झाला असून हा शासन निर्णय मी आपणास दाखवत आहे. या शासन निर्णयाप्रमाणे नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी Active Education YouTube सदैव आपल्या सेवेत अहोरात्र कार्यरत आहे. समोरील उद्याचे व्हिडिओ येईपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपल्या दिवस हा सुखाचा आणि भरभराटीचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.